नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहोत. पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण पूर्ण झालं आहे. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढील 2000 रुपयांचा हप्ता कधी मिळणार ही माहिती आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्पष्ट आणि अधिकृत आधारावर समजून घेणार आहोत. म्हणून कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. सध्या महाराष्ट्रातील लाखो शेतकरी पीएम किसान महासन्मान निधीचे 2000 रुपये मिळाल्यामुळे खुश आहेत. पण आता प्रत्येक जण विचारतोय, आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता खात्यात कधी येणार? तर याबाबत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या नगरसेवक आणि नगर अध्यक्षाच्या निवडणुका सुरू आहेत. 2 तारखेला मतदान, 3 किंवा 4 तारखेला निकाल जाहीर. निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपेल. आचारसंहिता हटताच पुढील प्रक्रिया सुरू होईल. निवडणूक निकाल लागल्यानंतर 2 ते 4 दिवसांच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतात. राजकारणात नेहमीच मदत आणि हप्ते हे निवडणुकाशी जोडलेले असतात. पण लक्षात ठेवा, हा पैसा सरकारचा किंवा पक्षाचा नसतो, हा पैसा शेतकऱ्यांचा हक्काचा असतो. त्यामुळे हा हप्ता नक्की मिळणार याबद्दल काही शंका नाही. मित्रांनो, आता पात्रताची माहिती बघूया. ज्यांच्या खात्यावर पीएम किसानचे पैसे जमा झाले आहेत ते बहुतांश शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यासाठी पात्र राहतील. शेतकरी बांधवांनो, आचारसंहिता संपताच सरकारकडून हा हप्ता जलद गतीने खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. तुम्हाला कोणताही प्रश्न किंवा समस्या असल्यास खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला योग्य माहिती पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की दाबा. अशा शेती आणि सरकारी योजनांचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअँप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हॉट्सअँप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअँप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय जवान, जय किसान.